काय वाटतंय, गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे, काय भावना आहे?
नाही, खूप मस्त वाटतं आणि कलावंत ते बारा वर्ष आहे, बारा वर्ष कलावंत वाजवते आणि माझं चौथं वर्ष आहे. अ, saurabh gokhle आणि आमची सगळी मंडळी ज्या उ- ज्या ऊर्जेने, उत्साहाने अ, कलावंत या सगळ्या अ, मिरवणुकीत सामील होतं, खूप मजा येते आणि खूप बरं वाटतं.
काय भावना असते वाजवताना?
आणि मजा असते, एनर्जी असते आणि तो ताशा आणि ढोलाचा जो काय आणि मध्येच अ, एक आपला संबळ पण वाजतं, ते म्युझिकच वेगळं आहे, हे साऊंड वेगळं आहे, हा कमाल साऊंड आहे.
शूटच्या एकदम व्यस्त शेड्यूल मधून कसा वेळ निघतो वादनासाठी?
नाही, हे गेली बारा वर्ष सगळे कलावंत करतातच आहेत. उलट अ, मला असं वाटतं की तो पहिला दिवस, शेवटचा दिवस ही अ, आणि मधले जे दिवस आहेत ते कलावंत सगळेच वेळ काढतात, मी एकटाच नाही पण सगळेच. आणि दीड पावणे दोन महिना प्रॅक्टिस केल्यानंतर आजचा दिवस, आजच्या दिवसाचीच वाट बघत असतो, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे.
बरं, गणपती म्हणजे काय, काय सांगाल तुमच्यासाठी?
गणपती म्हणजे अ, ए- ऊर्जा, एनर्जी, उत्साह सगळाच.
बरं, काय लहानपणीची काय आठवण?
आमच्या एरियात गण गणेशोत्सव साजरा व्हायचा, तेव्हा आम्ही अ, पडद्यावर पिक्चर वगैरे बघायचो, खेळायचो वगैरे, याच लेवलचं.
बरं, काय इथे मग एक अ, कलाकार म्हणून की एक वादक म्हणून आलाय?
वादक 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 वादक.
अ, एक सांगा, नवीन पिढीला काय मेसेज द्याल, जी आता मोबाईल वापरणारी पिढी आहे त्यांना?
गणेशोत्सव उत्साह साजरा करा. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार मॅम, कसं वाटतंय गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे?
हा दिवस ॲक्च्युली आपण याच्यासाठी थांबलेलो असतो दरवर्षी आणि अ, खूप छान वाटतंय की आज अ, गणेश प्रतिष्ठापना आज होतीये आणि आज आपला गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. अ, भाऊरंगारीची मिरवणूक करताय कलावंत पथक आणि अ, मला मागच्या वर्षी ढोल वाज वाजवता आला नव्हता फॉर my health reasons आणि यावर्षी मी खरंच त्याची खूप आतुरतेने वाट पाहत होते. सो एक्साइटमेंट आहे आणि खूप मजा येणार आहे आणि दरवर्षी मजा येतेच, त्यामुळे त्याच्यात काही अपवाद नाहीच आहे.
बरं, एकंदरीत ढोल वाजवताना काय उत्साह असतो, काय आनंद असतो?
I think की ती एनर्जी आहे आणि ती एनर्जी आपल्याला बाप्पा देत असतो असं मला फार जेन्युइनली वाटतं. आणि कितीही कोणी दमलेलं असेल किंवा झोपलेलं नसेल किंवा काम करून आलं असेल तरी फायनली जेव्हा आपण तो ढोलाचा आवाज ऐकतो, ताशाचा आवाज ऐकतो आणि रादर त्याच्या आधी जेव्हा आपण अ, शिवाजी महाराजांचं स्मरण करून जेव्हा ध्वजाला नमन करतो, तिथूनच मला असं वाटतं ती एनर्जी निर्माण होते, सुरू होते आणि मग ती मिरवणूक संपेपर्यंत ती तशीच टिकून राहते ऑलवेज.
तर या जागेवर तुम्ही एक कलाकार म्हणून आलायत की एक वादक म्हणून?
एक वादक कलाकार म्हणून. <laughs>
बरं, काय वाटतं गणपतीची एखादी लहानशी तुमची आठवण असेल लहानपणीची, ती सांगाल का?
अ, लहानपणीची मला मी मी वाडा संस्कृतीमध्ये वाढलेली आहे सदाशिव पेठेत. सो आमचा वाड्यामधला एक गणपती असायचा आणि मुलं मुलं मिळूनच आम्ही तो बसवायचो आणि मग आरास आणि ते कसं सजवायचं, त्याचा छोटा मांडव कसा घालायचा, इथपासून सगळं आम्ही केलेलं आहे. आणि जशी थोडीशी मोठी झाले, अ, मी ज्ञानप्रबोधिनी प्रशालेची विद्यार्थिनी आहे. सो ढोल ताशा आणि बर्ची नृत्य आणि हे आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे ह्याच्याशी माझी ओळख झाली आणि तेव्हापासनं आत्तापर्यंत ते अ, माझ्याशी जोडलं गेलंय, कायमचं जोडलं गेलंय.
आजची जी नवीन पिढी आहे, मोबाईल जनरेशन, त्यांना तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं अ, म- मोबाईलच्या थ्रू, इंस्टाग्रामच्या थ्रू जर का तुम्हाला तुमच्या कल्चरची ओळख होणार असेल, Gen Z, Gen Alpha, whatever the coming generations are, तर it's a good thing. ते नक्की बघा, पण ते स्वतः एक्सप्लोअर करा, त्याच्याबद्दल माहिती घ्या आणि be a part of it, कारण शेवटी आपल्यालाच आपलं कल्चर जगवायचं आहे आणि आपल्याला आपली परंपरा जगवायची आहे, ट्रेडिशन जगवायची आहे. सो ह्याच्यासाठी नॉलेज असणं फार महत्त्वाचं आहे. Thank you.
काय वाटतंय, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे?
अप्रतिम वाटतंय. मुळात दरवर्षीप्रमाणेच फुल ऑफ एनर्जी, आपल्याला अख्ख्या वर्षभराची ऊर्जा I think ह्यामध्ये मिळते. लहानपणापासून ढोल ताशा वाजवण्याची फारच इच्छा उर्मी होती, तर यावेळी कलावंत ढोल पथक च्या निमित्ताने आपल्याला ही संधी साधता आली आणि बघूया आज मजा येईल. Looking forward.
बरं, शूटिंगसाठी सगळ्या शेड्यूल मधून कसा वेळ काढतात?
काय अनसर्टन असतं, आपल्याला माहिती आहे त्यातल्या गोष्टी, तर आपण म्हणजे जसं where there is a will there is a way अशा ह्यांनी आपण वेळ काढण्याची कधी कधी शक्यता असते, कधी कधी नसते, पण जेव्हा जमेल तसं इथे सामावून पण घेतात या ह्याच्यात पथकात.
बरं, काय भावना असते एकंदरीत वादन करताना मनामध्ये?
काय आपल्याला एक वेगळी ऊर्जा असते, जसं म्हणतो त्याप्रमाणे एक वेगळी झिंग येते आपल्याला असं वाटतं आणि पूर्ण वर्षभराची एनर्जी I think ह्यामधून आपल्याला मिळत असते.
गणपती म्हणजे काय एक शब्दात सांगा.
गणपती म्हणजे ऊर्जेचा स्रोत, गणपती म्हणजे नॉलेज आणि श्रद्धा.
बरं, इथे या जागेवरती तुम्ही एक कलाकार म्हणून आलात की एक भक्त म्हणून?
आपण सगळे संमिश्रच असतो असं मला वाटतं. माणूस म्हणून, कलाकार, भक्त असे सगळ्यांचं संमिश्रपणा आपल्याला इथे मिळतो असं वाटतं.
गणपतीची काही आठवण आहे लहानपणीची एखादी लक्षात राहण्यासारखी?
खूप नाचून नाचून आपले पाय दुखतात ही आठवण कॉमन आहे लहानपणापासून. आपण मिरवणुकीत नाचतो. आमच्या इथे दादाचं मंडळ होतं, तर तिथे लहानपणी ढोल ताशांच्या तालावर गजरावरती नाचत होतो. ती एक अविस्मरणीय अनुभव असा आहेच लहानपणापासून.
गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे, काय भावना आहेत?
अ, खरं तर आज पहिला दिवस आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, खूप आनंद आणि उत्साह आहे, कारण वर्षभर प्रत्येक वादक या क्षणाच्या आतुरतेने वाट बघत असतो आणि ढोल ताशा पथक आणि त्यात संबळ मी वाजवतोय, त्यामुळं माझा एक आनंद वेगळाच आहे. कारण ढोल ताशासोबत संबळ वाजवणं म्हणजे खरं तर ही सौरभ दादाची कृपा आहे, त्यांनी मला पथकामध्ये इन्व्हाइट केलं आणि सगळ्यांनी मला खूप सारं प्रेम केलं, त्यामुळं हा आनंद वेगळाच आहे माझ्यासाठी.
बरं, हे जे फ्युजन सुचलं ढोल ताशा आणि संबळ, हे कसं सुचलं?
ॲक्च्युली मी एक गाणं करत होतो. गाणं करत असताना संबळ आणि ढोल ताशा एका गाण्यामध्ये मी ॲड केलं होतं, तर त्यामध्ये ते कॉम्बिनेशन मला एवढं आवडलं, मी सौरभ दादाशी बोललो की आपण हे करू शकतो का, आणि दादानी त्याला हो म्हणलं, त्यामुळं ते होऊन गेलं.
काय कधीपासून वाजवतो संबळ?
अ, मला आता यामध्ये पंचवीस वर्ष झाली. मी अ, वयाच्या सातव्या वर्षीपासून संबळ वाजवतो. येस.
बरं, कलावंत पथकात तू वाजवतो तर एकंदरीत काय भावना असते वाजवताना?
प्रत्येक वादकाची हीच भावना असते की वादन गणपती बाप्पाच्या चरणावरती अर्पण व्हावं, मनापासून ती आत्मीयता असते, ती तळमळ असते. तर सगळ्या कलाकारांची, सगळ्या वादकांची हीच भावना असते.
बरं, एकंदरीत एका शब्दात मला अ, गणपतीचं स्थान काय तुझ्या आयुष्यात, काय सांगाल?
गणपती बाप्पाचं स्थान माझ्या आयुष्यात हे आहे, अ, जिथे सगळ्या गोष्टी संपतात तिथे बाप्पा माझ्या आयुष्यात खूप चांगल्या सगळ्या गोष्टीची सुरुवात करतात आणि माझ्या आयुष्यातलं जे काही दुःख आहे हे मी सगळं बाप्पांच्या चरणावरती अर्पण करतो. ज्या काही चांगल्या गोष्टी बाप्पांकडून मला मिळतात, अ, कलेच्या असतील किंवा माझ्या आयुष्यामधल्या असतील, तर मला त्या बाप्पांकडून मिळतात. बाप्पांचं माझ्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे.